मित्रांनो, श्री विठ्ठलांच्या छातीवर हा पायाचा ठसा नेमका कोणाचा आहे आणि या ठिकाणी कोणी लाथ मारली होती? भृग ऋषी नावाच्या एका ऋषीला ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्यापैकी कोणता श्रेष्ठ देव आहे हे पडताळून बघायचं होतं. मग सुरुवातीला हे ऋषी ब्रह्मांकडे जातात, परंतु ब्रह्म त्यांना कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे हे ऋषी रागा रागाने तिथून निघून जातात. आणि नंबर दोन कैलास पर्वतावर जातात, परंतु त्या ठिकाणीही महादेवाचा अपमान होतो आणि तिथूनही हे ऋषी निघून जातात. नंबर तीन हे विष्णूंकडे येतात, परंतु विष्णूंना ज्यावेळेस आवाज दिला जातो त्यावेळेस ते निद्रा अवस्थेत होते. दोन तीन वेळेस आवाज दिल्यावरही विष्णू उठत नाहीत. मग त्यानंतर या ऋषींना खूपच राग येतो आणि हे ऋषी त्यांना अक्षरशः छातीमध्ये लात मारतात. परंतु लात मारल्यानंतर विष्णूंना कुठल्याही प्रकारचा राग येत नाही. उलट विष्णू म्हणतात की तुमचा पवित्र पाय माझ्या छातीला लागला म्हणून मी खूप भाग्यवान आहे. आणि त्या ऋषींनी भगवान विष्णू पुढे हात जोडले आणि माफी मागितली. तेव्हापासून या ऋषीच्या पायाचा ठसा या मूर्तीवर उमटलेला आहे.